नमस्कार. पीक विमा या पीक विम्याची अग्रिम भरपाई देण्यासाठी अठरा लाख शेतकऱ्यांना मंजूर झालेली आहे. एकूण चार जिल्ह्यामध्ये हा विमा वाटप होणार होता, परंतु त्या ठिकाणी आता तीन जिल्ह्यामध्ये जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा, राज्यात यंदा चार जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्याला जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी एका जिल्ह्यात कंपनीने अधिसूचना फेटाळली, अग्रिम भरपाई देण्यास नकार दिला, तर तीन जिल्ह्यात ही अग्रिम भरपाई मिळणार. त्यामध्ये नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्याचा समावेश, ज्यात अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकरी ना सातशे पाच कोटी रुपयाचा हा जो अग्रिम भरपाई मिळणार आहे ती मिळणार. त्यामध्ये एक-, एकूण चार जिल्हे होते. आता केवळ नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच त्या ठिकाणी यंदा काय मिळणार आहे तर अग्रिम भरपाई मिळणार आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर एका कंपनीने अधिसूचना फेटाळली आहे आणि टोटल नांदेड, परभणी, हिंगोली याच्यात अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयाचा अग्रिम विमा भरपाई मिळणार आहे. तर तीन जिल्ह्यात जी काय तर सर्वाधिक परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा अग्रिम भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर नांदेड जिल्ह्यात दोनशे चोपन्न कोटी एकोणसाठ लाख अग्रिम भरपाई मंजूर करण्यात आले. तसंच जर पाहिलं असेल परभणी जिल्हा असेल, नांदेड जिल्हा सर्वाधिक परभणी जिल्ह्याला, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, मग राहिला तिसरा जो हिंगोली जिल्हा आहे. मग या हिंगोली जिल्ह्यामध्ये जर पाहिलं असेल तर शेतकऱ्यांना किती लाख रुपये मंजूर झाले आहेत तर हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांना एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपये अग्रिम भरपाई मंजूर झाली. असे तीन जिल्ह्यात एकूण सातशे पाच कोटी चौऱ्याऐंशी भरपाई मिळणार आहे. तर अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. टोटल किती आहेत तर अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकरी आहेत आणि शेतकरी सर्व जिल्ह्यात नाही, फक्त तीन जिल्हे जे तुम्हाला सांगितले परभणी, नांदेड आणि हिंगोली या तीन जिल्ह्यातल्या अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्याला हा पीक विम्याची अंतिम, अ, जी काय रक्कम आहे तुमची भरपाई अग्रिम ती मिळणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांना शेअर करा सर्व शेतकरी बंधूंना.